Audio Jungle.
जनतेची काळजी घेण्यासाठी सक्षम, विरोधकांना मात्र त्यांच्या राजकीय अस्तित्वाची चिंता. आमदार आशुतोष काळे. ज्यांच्याकडे चाळीस वर्ष सत्ता होती त्यावेळी त्यांनी किती प्रश्न सोडविले व चार वर्षात मतदारसंघातील किती प्रश्न सुटले हे मतदारसंघातील जनतेने पाहिले आहे. त्यामुळे मागील चार वर्षातील कामगिरीवर मतदारसंघातील जनता समाधानी आहे. परंतु ज्याचे अस्तित्व संपत चालले आहे त्यांच्याकडून स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी उगाचच आकांड तांडव करून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला जात आहे. मात्र जनता माझ्यासोबत असल्यामुळे त्यांचे मनसुबे कधीच पूर्ण होणार नाही. जनतेची काळजी घेण्यासाठी आपण सक्षम असून विरोधकांना मात्र त्यांच्या राजकीय अस्तित्वाची चिंता पडली असल्याची बोचरी टीका आमदार आशुतोष काळे यांनी केली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयात आमदार आशुतोष काळे यांनी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नागरिकांना मिळणाऱ्या विविध शासकीय लाभाच्या योजनांचा आढावा घेऊन तातडीने प्रस्ताव तयार करावेत व जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरी घेऊन शासनाकडे पाठविण्याच्या सूचना करून गरजू पात्र लाभार्थ्यांच्या आठशे अकरा लाभार्थ्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. विकासाच्या बाबतीत मतदारसंघाचा झालेला विकास, सुरू असलेली विकास कामे व मतदारसंघाचा बदललेला चेहरामोहरा विरोधकांना देखवत नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने नागरिकांची कामे होत असल्यामुळे ज्यांना काही काम नाही, ज्यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे त्याच्याकडून जनतेत संभ्रम पसरविण्याचा व जनतेची दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे. मागील चाळीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांना सार्वजनिक विकास कामे देखील करता आली नाही. व्यक्तिगत कामासाठी त्यांच्या मागे पळावे लागत होते. त्यांनी शिकवण्याची गरज नाही, मी नागरिकांच्या गरजा ओळखून कामे करतो, असे आमदार आशुतोष काळे यांनी ठासून सांगितले.
तसेच संजय गांधी याच्या बाबतीमधली श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, याच्यामध्ये येणारे सर्व विधवा असतील, परित्यक्ता, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, तृतीयपंथी, श्रावणबाळ वृद्ध, हे सर्व प्रकरणे जे आहे आज आजच्या बैठकीला आठशे तीन प्रकरणं मंजूर केलेले. आणि या बाबतीमध्ये मी सुरुवातीपासूनच म्हणजे जसं आपण पाहतो सार्वजनिक कामं असतील, या मूलभूत गरजा आहे, रस्ते, पाणी, वीज, गटारी वगैरे या सर्व ज्या गोष्टी आहेत या बाबतीमध्ये माझा पाठपुरावा असतो किंवा त्याच्यामध्ये मी विशेष सर्व ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच जे आपल्याला समाजामध्ये निराधार लोक, ज्यांना आधाराची गरज आहे, जे लोक या सर्व क्रायटेरियामध्ये बसतात यांच्यामध्ये देखील यांना मदत कशी मिळेल, आधार कसा मिळेल यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आपण जर पाहिलं दोन हजार चौदा ते एकोणीस हा कालावधी घेतला या पाच वर्षामध्ये बावीसशे अकरा प्रकरणं मंजूर झाली आणि दोन हजार वीस ते तेवीस या चार वर्षामध्ये आठ हजार पाचशे पस्तीस प्रकरणं त्या ठिकाणी या सर्व योजनेमधले मंजूर झाले. म्हणजे जवळपास दुप्पट नाही, तिप्पट नाही तर चौपट त्या ठिकाणी प्रकरणं या सर्व योजनेचे मंजूर झाले. आता जे काही कामं पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा जे काही चित्र पूर्ण मतदारसंघाचं बदललेलं दिसते, तर मग काही लोकांना दिशाभूल करण्याचा त्या ठिकाणी धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. कुठलंच त्यांना काही याच्यावर टीका करता येत नाही. सर्व सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, यामध्ये चांगल्या प्रकारे सर्व अधिकाऱ्यांच्या मदतीने मी त्या ठिकाणी काम करतोय. ज्या ज्या नागरिकांच्या कुठल्याही अडचणी असतील यासाठी कुठे बैठक घ्यायची वेळ आली कधी पण त्यांना विचारा, कुठल्या अधिकाऱ्यांना विचारून घ्या. दिवस असू रात्र असू, जिथं अडचण जो कोणी सांगेल त्या ठिकाणून माझा त्यांना फोन असतो, त्या ठिकाणून लगेच त्यांचा अर्ज पाठवण्याचं काम माझं असतं. त्याच्यामुळं आतापर्यंत मागचं पाच वर्ष तर जाऊन द्या, परंतु या चाळीस वर्षामध्ये मागच्या सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक कामं तर करता आली नाही. व्यक्तिगत जर कामं कोणी सांगितली तर माणसं असं मागून कामं सांगायची आणि ते पुढे पुढे पळायचे, अशी परिस्थिती सातत्याने मागच्या काळामध्ये राहिलेली. ते म्हणून त्यांनी काही कामं सांगण्याची किंवा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. ज्यांना स्विमिंग पूल त्या ठिकाणी बांधता आला नाही, बस स्टँडचं काम बघितलंय ते व्यवस्थित करता आलं नाही, हे लोकांच्या गरजा काय हे जर लक्षात येत नसेल तुम्ही कशाला उगीच लोकांची दिशाभूल करताय. तेव्हा या सर्व गोष्टी लोक उघड्या डोळ्यांनी पाहताय. त्याच्यामध्ये आपण किती दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर लोक आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही. तेव्हा आपण आपलं जे काय असेल तुमच्यापुरती बघा, एवढा माझा त्यांना सल्ला आहे, एवढं बोलतो. आपल्याला अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
दादा, वारंवार जे आहे अं, विरोधकांकडून आरोप होत आहे की तीन हजार कोटींचा निधी आणला, कुठे गेला, असं अशा प्रकारचे आरोप होत आहे. कसं बघताय आपण?
तीन हजार कोटीचा निधी आणला तो लोकांना दिसतोय कुठं खर्च झालेला. आज आपण पाहतोय कोपरगाव शहरामध्ये एवढे रस्ते झाले, याच्या अगोदर लोक कधी म्हणत नव्हते का रस्त्याला स्पीड ब्रेकर घाला. लोक स्पीड ब्रेकर घालायची का बरं मागणी करताय? लोकांचं स्पीड वाढलंय, स्पीड कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकरची गरज पडते.
तर आपण पाहतोय तलावाचं काम चालू आहे. दर दोन महिने झाले का त्याच्यामध्ये कोर्टामध्ये अर्ज आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारखे नाही. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी लढतोय. दर दोन महिन्याला असं काय विषय का अर्ज करून हे पाणी हे पाण्याचं जे काही योजना आहे ती थांबवावी, असं काम त्याच्या ठिकाणी चालू आहे. प्रश्न जर सुटले तर राजकारण संपून जातं ना. कुठल्या प्रश्नावर राजकारण करायचं? जेव्हा प्रश्न सुटले नाही पाहिजे असा सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय.